अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका ताईला आलेला स्वामी अनुभव बघणार आहोत. तरी कृपा करून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकावा आणि आपल्यालाही अशा कुठल्या प्रकारचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवावे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही सर्वांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर भक्तांनो, सुरुवातीला श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती श्री स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, त्या ताईला अनुभव असा आला आहे की ही डिसेंबर महिन्यातली गोष्ट आहे, डिसेंबर 2023ची गोष्ट आहे. आणि नेमके झाले असे होते की एक परिवार वर्धेवरून कोल्हापूरला जाण्यासाठी निघाला होता. आपण म्हणतो ना, जेव्हा आपण संकटात असतो किंवा कुठल्याही अडचणीत असतो तेव्हा देव आपली साथ देते, आपल्या पाठीशी बरोबर उभे राहते. तर त्यासाठी आपले जे सत्कर्म असते, आपले चांगले कार्य असते, आपण जर कधी कोणाला दुखविलं नाही, आपण कधी कोणाला त्रास दिला नाही, तर देव आपल्या मदतीला नक्कीच धावून येते आणि आपल्याला कुठल्याही संकटात पडू देत नाही, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या भक्ताची तेवढीच काळजी असते. तर त्यामुळे स्वामी समर्थ माऊली तसे धावत येऊन आपल्या भक्ताला नेहमी बाहेर काढतात, संकटातून अडचणीतून बाहेर काढतात आणि सुखरूप ठेवतात. स्वामी आईंना त्यांच्या भक्ताची काळजी असते आणि ते कसेही करून आपल्या भक्ताला कितीही मोठ्या संकटात अडचणीत असेल तर ते आपल्या भक्ताला बाहेर नेहमी बाहेर काढते आणि सुखरूप बाहेर काढते त्यामधून. तर असेच घडले होते जेव्हा हा परिवार वर्धेवरून कोल्हापूरला जायला निघाला आणि कोल्हापूरच्या पुढे त्यांना कर्नाटकमध्ये बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये शिरूरमध्ये इथे कोंडीबा महाराजाचा मठ आहे, आश्रम आहे, तिथे त्यांना जायचं होतं. तर हा जो परिवार आहे नांदेड तुळजापूर महामार्गे निघाला होता आणि सर्वप्रथम त्यांनी तुळजापूरचं दर्शन घेतलं होतं, तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर तो परिवार जो निघाला तो पंढरपूरला निघाला आणि पंढरपूरला रात्र झाली, उशीर झाल्यामुळे दर्शन होणार नव्हतं, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होणार नव्हतं, म्हणून त्यांनी ठरविले की आता विठ्ठलाचं दर्शन घेऊन घ्यायचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन तिकडे कर्नाटकमध्ये जायचं. तर असं झालं की त्यांनी तिथे रात्रभर मुक्काम केला. पहाटे सकाळीच उठून विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं, पण अचानक त्यावेळेस एकादशी आली होती आणि एकादशी असल्यामुळे दर्शनची लाईन फार मोठी होती, वारी भरपूर आलेल्या होत्या, त्यामुळे दर्शन होण्याची शक्यता कमी होती, म्हणून यांनी मुखदर्शन घेतले आणि मुखदर्शन घेऊन हे पुढे निघाले. तर पंढरपूरहून असं दर्शन घेत त्यांना सकाळी 11, 11:30, 12 वाजले आणि तिथनं ते निघाले मग कर्नाटक बेळगावमध्ये जायसाठी. तर तिथनं कमीत कमी 5 ते 6 तास लागले. तर तिथनं 5 ते 6 तास लागले, त्यामुळे संध्याकाळी 11-12च्या दरम्यान निघाल्यानंतर संध्याकाळी 5:30-6 वाजता ते सर्व कुटुंब इथे कर्नाटक बेळगावमध्ये शिरूर इथे कोंडीबा महाराजाच्या मठामध्ये आश्रमामध्ये संध्याकाळपर्यंत ते कुटुंब पोहोचलं. आता ते असं झालं की तिथे ते कोंडीबा महाराजांची जर आपल्याला भेट पाहिजे असेल, त्यांचे दर्शन जर घ्यायचे असेल तर दुसऱ्या दिवशीची सकाळची वाट पाहावं लागली. तिथे रात्रभर थांबले ते परिवार, त्यांनी रात्रभर तिथे मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांना दर्शनासाठी त्यांनी ते लाईनमध्ये उभे राहिले. पण अचानक असे झाले की दर्शन झाले नाही आणि दर्शन न झाल्यामुळे सकाळीच सर्वजण सर्व भक्त तिथे दर्शनासाठी कोंडीबा महाराजांच्या दर्शनासाठी सर्वजण तिथे उभे राहिले. पण अचानक गर्दी खूप होती आणि गर्दी जास्त असल्यामुळे दर्शन झाले नाही. तर त्यांनी ठरविले की सकाळ 9 वाजले होते जवळपास सकाळचे आणि आता दर्शन झाले नाही तर नेमकं काय करायचं, तर आपल्याजवळ भरपूर पूर्ण दिवस आहे. तर त्यांनी असं सांगितलं होतं महाराजांच्या आश्रमामध्ये की तुम्ही उद्याला या. आता उद्याला या म्हणजे पूर्ण तिथे एक दिवस तिथे थांबणं होतं, एक दिवस एक रात्र. तर यांनी ठरविलं की तिथे एक दिवस एक रात्र थांबणं म्हणजे एवढ्या वर्धेवरून आल्यावर परत वापस वर्धेला येणं म्हणजे हे कठीण होतं. तेवढं एक ते दीड दिवस तिथे थांबणं, तर तिथे तरी नेमकं थांबून काय करायचं. मग त्यांनी असं ठरविलं की 4 ते 5 तास, 4 तासाचा जवळपास अंतर आहे कोल्हापूरचं, तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन घेऊ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण इथे परत पोहोचू असं त्यांनी प्लॅन केला. तर तिथनं ते परिवार इथे निघालो, कोल्हापूरसाठी निघाले आणि संध्याकाळी 4-5च्या दरम्यान तो परिवार कोल्हापूरला पोहोचला. कोल्हापूरला पोहोचला, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. महालक्ष्मी मातेचं दर्शन घेत त्यांनी जेवण वगैरे करायला त्यांना रात्रीचे 10-11 वाजले. पण त्यांना हे काहीही करून दुसऱ्या दिवशी कोंडीबा महाराजाच्या आश्रमामध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं आणि आश्रम ते कोल्हापूर हे अंतर जे आहे जवळपास 4-4.5 तासाचं अंतर होतं. आणि त्यांना हे वाटत होतं की आपण जर वेळेत पोहोचलो नाही तर आपला परत तिथला नंबर चालला जाईल आणि आपलं दर्शन परत आपल्याला होणार नाही किंवा मग आपल्या जागी दुसरे कुठले भक्त असेल तर त्यांचा नंबर लागून जाईल आणि आपण एवढ्या दुरून गेलो इथनं तिथं 700-800 किलोमीटर अंतरावरून, तर आपलं दर्शन सुद्धा व्हायला पाहिजे. त्यांनी हा उद्देश ठेवला होता. तर असं झालं होतं की जेव्हा ते आदल्या दिवशी गेले तर त्यावेळेस दुपारच्या वेळेस गेले होते आणि रस्त्यांनी जर आणि थोडंसं इंटेरियर असल्यामुळे ते गाव जे होतं इंटेरियर होतं, असं मेन रोडवर नव्हतं. तर 10 लोक दुपारच्या वेळेस भेटल्यामुळे कोणालाही विचारता येत होतं की हे गाव कुठे कुठे आहे, कसं जायचं. थोडं आतमध्ये गल्ली वगैरे अशा लागल्या, थोडं छोटं गाव असल्यामुळे खूप आतमधून जावं लागलं, इकडनं जायचं तिकडनं जायचं सांगणारे 10 लोक होते रस्त्यावर. मग त्यांनी आता ठरविले की आपण कोल्हापूरवरून निघायचं आहे तर लवकर झोपून जायचं आणि सकाळी पहाटे 2:30 वाजता, 2:30-3च्या दरम्यान निघायचं, म्हणजे आपण 6, 6:30, 7 वाजेपर्यंत सकाळी सकाळी आपण त्या गावाला पोहोचून जाऊ, असं त्यांनी विचार केला. तर सर्वजण रात्री तिथे झोपले. हॉटेल रूम केली मंदिराच्या जवळपास भक्त निवासमध्ये रूम केली आणि सर्वजण ते त्यांनी तिथे आराम केला. रात्री सकाळी 2:30 वाजताच्या दरम्यान सर्वजण उठले आणि त्या ज्या ताई होत्या त्या वॉशरूमला गेल्या आणि वॉशरूमवरून येताना ती पायरी जी होती त्या वॉशरूमची त्या तिथली ती पायरी थोडी उंच होती, 2 फुटाची ते, तर त्यांची ते लक्षात नाही आली आणि त्या भयानक अशा म्हणजे गोल अशा पडणार अशा एकदम जोरात अशा फिरल्या गेल्या. पण त्या फिरल्या कशा गेल्या आणि खाली एकदम त्या पायरीवर कशा बसल्या गेल्या त्यांना सुद्धा कळलं नाही की नेमकं काय घडलं होतं. अंधार होता आणि त्यांच्या त्या लक्षात नाही आलं की आता असं म्हणजे एकदम तिथून खाली कसं उतरायचं आणि वर कसं चढायचं. तर अशा त्या गोल फिरल्या गेल्या आणि त्यांना त्या ताईंनी सांगितलं की काही क्षणासाठी मला हे सुद्धा समजलं नाही की मी इतक्या भयानक पडणार होती आणि मला हे सुद्धा समजत नव्हतं की माझा म्हणजे एकदम मी गोल फिरल्या कशी गेली आणि अक्षरशः खाली बसल्या कशी गेली, तर हे त्यांच्या लक्षात सुद्धा आलेलं नाही. तर त्यांनी सांगितलं की साक्षात मला स्वामी माऊलींनीच या याच्यातून पडता पडता मला असं व्यवस्थित त्यांनी पायरीवर बसवलं आणि मला त्यांनी जसं माझा त्यांनी हात पकडला आणि मला इथे व्यवस्थित बसवलं. नाही तर समजा मी पडली असती तर माझ्या पायाचं नक्की 101% फ्रॅक्चर होणार होतं, काहीतरी होणार होतं, मी सुखरूप नसती राहिली आणि माझं जे कोल्हापूरला तिकडे समोर कर्नाटकमध्ये जे बेळगावला जाण्याचं होतं ते सुद्धा आमचं जागेवरच राहिलं असतं आणि काहीच पूर्ण नसतं झालं. तर इतक्या भयानक प्रकारे तिथे पडणं हा एक प्रकार घडणार होता. पण म्हणते ना स्वामी माऊली की आपल्या पाठीशी जर उभे राहिले तर आपल्याला ते बरोबर बाहेर काढतात आणि आपल्याला आपली जे काही आपल्या मागे असलेली संकटे आहे, अडचणी आहे, तर त्यामधून आपल्याला सुखरूप ते बाहेर काढून ठेवतात. नेमके तसेच घडले होते. त्या पायरीवरून त्यांना पडता पडता वाचविलं आणि व्यवस्थित सुखरूपपणे बसवून दिलं. अक्षरशः जसं आपण खुर्चीवर बसतो ना तशा प्रकारे त्या ताई बसल्या. म्हणजे त्यांच्या लक्षात नाही आलं की त्या ताई खुर्चीवर बसल्यासारख्या कशा काय बसल्या. गोल पडून त्या वाकड्या तिकड्या कुठेही पडू शकल्या असत्या त्या एरियामध्ये, पण त्या तशा न पडता बरोबर खुर्चीवर बसल्यासारख्या बसल्या. म्हणजे असं साक्षात गोल फिरून जसं स्वामींनी त्यांना बसवून दिलं असं त्यांचा तो अनुभव होता. आणि मला एवढ्या मोठ्या भयानक संकटातून त्यांनी बाहेर काढलं, माझ्या पायाला काही झालं नाही, छोटंसं इतकंसं खरोच सुद्धा नाही आली, असं त्यांचं सांगणं होतं. आणि त्यांना त्यांचं कोल्हापूरचा समोर जे जायचं होतं बेळगावमध्ये त्या व्यवस्थित तिथनंच जाऊ शकल्या.
समोर असं झालं की स्वामींनी त्या संकटातून तर बाहेर काढलंच, पण समोर बघा स्वामी माऊलीच्या स्वरूपात वेळोवेळी कोणी ना कोणी येऊन रस्ता सांगत होते, रस्ता सुचवत होते. आता असं नाही की गुगल मॅप होता, पण काही काही ठिकाणी तशा ठिकाणी नेटवर्क नव्हतं, गुगल मॅपही सुद्धा वर्क करत नव्हतं. तर अशा वेळेस हा रस्ता कसा शोधायचा? ज्या पहिल्यांदा जेव्हा तिथे आश्रमात गेलो तर त्यावेळेस आपल्याला दुपारची वेळ असल्यामुळे 10 लोकांनी पत्ता सांगितला. पण आता पहाटे 2:30-3च्या दरम्यान जेव्हा निघालो, सर्वजण 2:30-3च्या दरम्यान गाडीमध्ये बसले आणि आश्रमामध्ये जासाठी निघाले. जर तुम्ही कदाचित ऐकलं असेल तर कोंडीबा महाराजाचा मठ जो आहे खूप प्रसिद्ध मठ आहे हा, बेळगावमधला, शिरूरमधला. खूप सारे तिथे भक्त येतात दर्शनासाठी, नंबर लागत नाही. तर सर्वांना असं वाटते की आपलं गेल्यावर, इतक्या दूर गेल्यावर आपला नंबर लागला पाहिजे. तर सर्वजण तिथनं निघाले आणि दर्शनासाठी. पण रात्री 2:30-3च्या दरम्यान निघाल्यानंतर काही ठराविक अंतरापर्यंत बरोबर जाता आलं आणि समोर मात्र जसं ते इंटेरियर गाव आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तर नेमकं समजत नव्हतं की कुठल्या रस्त्याने गाडी टाकायची, कुठनं जायचं. आणि अशा ठिकाणी नाही नेटवर्क होतं ना काही, ना गुगल मॅप सुद्धा काम करत नव्हतं. पण साक्षात जसं एक दोन ठिकाणी गाडीचे वळणं चुकली सुद्धा होती आणि एक मनात हे सुद्धा होतं की सकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, 6-6:30 पर्यंत पोहोचल्या गेलं पाहिजे. रस्त्याने ट्रॅफिक नव्हती, काही नव्हती, गाडी थोडी व्यवस्थित म्हणजे ब्रेक न घेता थोडं पटपट समोर निघता आलं. परंतु असं झालं की समोर जायचं कसं, तर एक दोन ठिकाणी रस्त्याचे वळणं चुकली, कुठनं गाडी टाकायची हे लक्षात येत नव्हतं. असं करत करत गाडी मागे घे पुढे घे असं करत करत कसं तरी करत सकाळी 6:30 पर्यंत कोंडीबा महाराजाच्या आश्रममध्ये पोहोचलो. आणि एक दोन ठिकाणी जिथे चुकलो तिथे एक ज्या ठिकाणी रस्ता चुकलो होतो ना, ते भक्त चुकले होते ना, तिथे असं घडलं की एक मंदिर होतं आणि त्या मंदिर असल्यामुळेच एकदम त्यांच्या लक्षात आलं की अरे, ज्या रस्त्याने आपण गेलो त्या रस्त्याने हे मंदिर नव्हतं. तर मग पटकन गाडी तिथनं टर्न झाली आणि दुसऱ्या रस्त्याने गाडी टर्न केल्यामुळे लक्षात आलं की आपल्याला या रस्त्याने जायचं आहे. असं करत करत ते कोंडीबा महाराजाच्या आश्रममध्ये बरोबर सकाळी 6-6:30 पोहोचले. तयारी केल्या तिथे आणि तयारी करून परत दर्शनाच्या लाईनमध्ये उभं राहिलो. आणि जेव्हा उभं राहिलो लाईनमध्ये तेव्हा तिथे त्यांनी सांगितलं की आज काही तुमचं दर्शन होऊ शकत नाही. त्या शिरूरमध्ये एक संत बाळूमामाचं मंदिर आहे, तर त्या संत बाळूमामाच्या मंदिरामध्ये खूप मोठा कार्यक्रम होता. तर त्यांनी सांगितलं की तुमचं आज दर्शन होऊ शकत नाही, तुम्ही उद्या परत या. उद्या परत या म्हटल्यानंतर खरंच अक्षरशः अश्रू निघाले की आता कसं करायचं आणि आता आपलं दर्शन होऊ शकत नाही.
मग त्यांनी सांगितलं की उद्या या आणि आपण विचार करतो की आपण एवढ्या दुरून 800-900 किलोमीटरवरून इथे गेलेलो आहोत आणि आता आपलं दर्शन नाही होणार. आणि त्यांनी तिथे संत बाळूमामाच्या मंदिरातला खूप मोठा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी दर्शनासाठी उद्या या, दुसऱ्या दिवशी या, तुमचं दर्शन होईल असं म्हटलं. आता नेमकं समजेना की काय करावं आणि काय करावं म्हणजे नेमकं कसं करायचं, काही काही केल्या कळत नव्हतं. मनातल्या मनात प्रार्थना केली की माऊली आम्ही एवढ्या दुरून आलो, आमचं दर्शन होऊ दे. तर नंतर खरंच स्वामी माऊलींनी प्रार्थना ऐकली आणि नंतर त्यांनीच म्हटलं की नाही, आज तुमचं दर्शन होऊ शकते, या वेळेपर्यंत तुमचं सकाळी सकाळी दर्शन होऊन जाईल. तिथनं दर्शन झालं. सकाळी 10-11 वाजेपर्यंत दर्शन झाल्यानंतर दर्शन घेतलं आणि नंतर तिथनं वापस निघालो. मग संत बाळूमामाच्या मंदिरातली आरती पाहिली, आरती अटेंड केली आणि तिथला कार्यक्रम पूर्ण हा कार्यक्रमात सहभागी झालो. असं करत 11-12 वाजले आणि खूप छान वाटलं. संत बाळूमामाच्या मंदिरातली आरती, तिथली पूजा, सर्व तिथला कार्यक्रम छान चांगला वाटला. आणि ते करून जेव्हा आम्ही वर्धेला निघालो तेव्हा खरंच एक समाधान लाभले की आपलं ज्या कार्यासाठी आपण गेलो होतो ते आपलं कार्य पूर्ण झालं. आणि स्वामी समर्थ माऊलींनी इतकंच नाही की तेवढ्या दूर गेल्यावर दर्शन, तिथले महाराजांचे दर्शन होऊ दिले. त्यानंतर जे कोल्हापूरमध्ये पडता पडता त्यांनी वाचविलं व्यवस्थित, त्यांनी त्या बाहेर पूर्ण याच्यातून काहीच नाही होऊ दिलं. ते म्हणते ना, भक्तांच्या पाठीशी माऊली बरोबर उभे राहतात. जर खूप मोठं संकट येणार असेल ना, किंवा आपण खूप असं काहीतरी आपल्या मागे एखादी दुखापत होणार असेल तर छोट्याशा बोटावरून ती निघून जाते. तसंच सारखं इथे घडलेलं आहे. खूप मोठं संकट येणारं टळलं होतं आणि छोट्याशा गोष्टीवरून ते गेलं होतं. तर असं तुमच्यासोबत सुद्धा घडलं असेल कधी ना कधी. असे माऊली आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहे आणि आपली खरंच मनातून श्रद्धा असेल, विश्वास असेल तर स्वामी समर्थ माऊली आपल्याला नक्कीच प्रत्येक याच्यात आपल्या सोबत राहतात, आपल्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांचे वचन आपल्याला वेळोवेळी आठवतेच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच या प्रसंगातून मला तेच आठवले की अशक्य ही शक्य करतील स्वामी. जेव्हा दर्शन होऊ शकले नाही तर तेव्हा खरंच लवकर दर्शन होऊन झाले. जिथे रस्ता चुकलो तिथे स्वामी माऊलींनी आम्हाला रस्ता दाखविला. असं हा प्रसंग घडला. तर स्वामी भक्तांनो, असा ह्या ताईला आलेला स्वामी अनुभव आहे. आपल्याला हा अनुभव कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हालाही असा कुठला अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तुमचा अनुभव सुद्धा मी इतर लोकांपर्यंत शेअर करेल, दुसऱ्या भक्तांपर्यंत नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल.
श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. मनातली इच्छा बोला आणि श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ माऊली तुमची जी काही इच्छा असेल ते नक्की पूर्ण करतील आणि आपल्याला जे काही हवं आहे, जे आपले काही चांगले कार्य आहे त्यामध्ये नक्की स्वामी माऊली आपल्याला यश देईल. पुढे आपल्याला सर्व चांगल्या कार्यात यश देतील हीच स्वामी माऊलीकडे प्रार्थना आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.